अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी बातमीपत्र बात लोकसभेमध्ये काँग्रेस विरोधी पक्षातील खासदारांच्या निलंबनानंतर नंतर संसदे बाहेर तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांच्याकडून उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती जगदीप धनकड यांच्या व्यंगत्वावर मिमिक्री झाल्याचे व्हिडिओ समोर आलेत तर या मिमिक्रीचे खासदार राहुल गांधी चित्रीकरण करत होते या सर्वांविरोधात भाजप आता आक्रमक झाले कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकात भाजपच्या वतीने जोडेमारो आंदोलन करत निदर्शन करण्यात आलेत यावेळी भाजप कार्यकर्त्यांकडून राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दनानून सोडलाय तर कल्याण बॅनर्जी यांच्या पोस्टरला जोडे मारत निषेध व्यक्त केलाय त्याच लोकशाहीचं मंदिर असणाऱ्या संसदेमध्ये संसदेच्या प्रांगणामध्ये देशाच्या उपराष्ट्रपतींचा या ठिकाणी नक्कल करून अवमान करण्यात आला सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये खरं तर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींना एक वेगळा प्रोटोकॉल आहे आपण महामहीम राष्ट्रपती महामहीम उपराष्ट्रपती म्हणतो अशा स संविधानातील अत्यंत महत्त्वाच्या पदावर असणाऱ्या व्यक्तीचा अशा प्रकारे नक्कल करून अवमान करणं हे देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे आणि दुर्दैव म्हणजे पंतप्रधानाचे उमेदवार म्हणून घेणाऱ्या राहुल गांधीनेचं चित्रण केलं हे अतिशय वाईट आहे एका बाजूला लोकशाहीची यांना आता आठवण आली परंतु आणीबाणीच्या काळात ह्याच काँग्रेसच्या सरकारनं अठरा महिने अनेक राजकीय नेत्यांना निरप्रत नागरिकांना तुरुंगात टाकलं होतं आणि एकोणीसशे ऐंशी साली ज्यावेळी सरकार परत आलं त्यावेळी एका रात्रीमध्ये नऊ राज्य सरकार बरखास्त केली होती सा सा विरुदार विरुदार केली -केली त्या पद्धतीनंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार असताना खेतकी चित्रेसारख्या कलाकाराला केवळ विरोधात पोस्ट टाकली म्हणून तुरुंगात टाकलं एका पत्रकाराला ए बी माझाच्या विरोधात लिहिलं विरोधात बातमी दिली म्हणून अटक केली गेली त्याबरोबरच माजी मुख्यमंत्री असताना राणेसाहेबांना केंद्रीय मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांबद्दल अपशब्द वापरले म्हणून जेवणाच्या ताटावरून अटक केली त्यामुळे ही सगळी नौटंकी काँग्रेसच्या एका एक वै अनेक प... सलग पराभवामुळे काँग्रेसला वैफल्यग्रस्त आले आणि त्याबद्दल ही त्यांची भूमिका असं मला वाटतं बेधडा निर्भीड बिन मांडणी करणारा खबऱ्या